Bulldhana नगरपालिका बहुजन कर्मचारी संघटनेतर्फे मागासवर्गीय बौद्ध सफाई कामगारांना निवासी जागा द्यावी या मागणीसाठी पंधरा जुलै रोजी प्रशासनाला निवेदन देण्यात आले. वाल्मिकी मैतरांना कार्यालयाच्या मागे आणि मुस्लिम मैतरांना स्मशानभूमीजवळ घरकुल योजनेअंतर्गत घरे देण्यात आली आहेत. मात्र पंचवीस वर्षाहून अधिक सेवा करूनही उर्वरित बौद्ध व नवबौद्ध सफाई कामगारांना कोणताही लाभ मिळालेला नाही, असा आरोप संघटनेने केला आहे. पंधरा दिवसात भूखंड न दिल्यास तेरा ऑगस्ट पासून काम बंद उपोषण करण्याचा इशारा संघटनेने दिला आहे. maharashtra TV twenty four करिता शिवाजी मामनकर, Bulldhana.
नगरपालिका बहुजन कर्मचारी संघटनेच्या वतीने जे एस सी बौद्ध समाजाचे सफाई कामगार वर्ग आहे, त्यांना कित्येक वर्षापासून निवासी जागेचा लाभ मिळाला नसल्यामुळे आम्ही संघटनेच्या वतीने एक आज निवेदन देण्यात आलेलं आहे. तसेच मुख्याधिकारी साहेब यांना आमचं बोलणं झाल्यानंतर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की या निवेदनाचा आम्ही पूर्णपणे विचार करून एस सी जो समाज आहे, त्या समाजाला आतापर्यंत घरकुल जागेची व्यवस्था न झाल्यामुळे आम्ही त्या जागेसाठी प्रयत्न करून त्यांना एक निवासी जागा मिळवून देण्याचे पूर्णपणे प्रयत्न करू.